नमस्कार मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे अगदी झटपट होणारा आणि चविष्ट असा आंब्याचा शिरा. अगदी सोपी रेसिपी आहे आणि अगदी छान मऊसूद असा हा शिरा बनवून तयार होतो आणि तितकाच टेस्टी असा लागतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी आपण काजू बदाम आणि मनुका इथे घेतले आहेत आणि काजू बदाम छान असे बारीक चिरून घेतले आहेत. एक छान जाड बुडाची कढई घ्यायची आहे, त्यामध्ये आपण इथे एक वाटी तूप घेतलं आहे. मी जे प्रमाण आहे ते सर्व एकाच वाटीने मोजून घेतलं आहे. एक वाटी तूप तर एक वाटी रवा घेतला आहे आणि त्याचप्रमाणे दोन वाटी दूध घेतलं आहे. साखर जी आहे ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे अर्धी वाटी साखर वापरणार आहे. आता एका वाटी तुपामध्ये जो रवा आहे तो आपण छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा जो आहे तो जाडसर रवा आणि बारीक असे दोन प्रकारचे रवे येतात. त्यामधला मी जाड रवा येतो तो रवा घेतला आहे, कारण रवा किंवा शिरा उपमा करण्यासाठी जाड रवाच वापरायचा, कारण तो छान फुलतो आणि छान सुटसुटीत मग उपमा बनवून तयार होतो. आता हा जो रवा आहे तो आपल्याला रंग बदलेपर्यंत तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. अगदी लो फ्लेमवरती आठ ते दहा मिनटं रवा आपण भाजून घेणार आहोत, त्यामुळे चांगला तो फुलायला मदत होईल. त्यानंतर जे ड्रायफ्रूट्स आहेत तेच आपण ह्या रव्यामध्ये टाकणार आहोत आणि ते देखील चांगले असे ह्यामध्ये परतून घेणार आहोत. अगदी दोन ते तीन मिनटं ड्रायफ्रूट्स आपण परतून घेणार आहोत. त्यामुळे ड्रायफ्रूट्स आधी जरी नाही परतून घेतले तरीसुद्धा चालेल. तुम्ही अशा प्रकारे रव्यामध्ये हे परतून घेऊ शकता. तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे वापरू शकता. आता ड्रायफ्रूट्स आपले परतून झाले आहेत, त्यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेला आंबा टाकायचा आहे. मी इथे आंब्याची प्युरी नाही घेतली आहे, आंबा चिरून घेतला आहे, कारण प्रसादाच्या शिऱ्यामध्ये आपल्याला आपण जे केळं टाकतो ते दाताखाली आल्यानंतर खूप छान वाटतं, तसंच आंबा देखील खूप छान वाटतो दाताखाली आल्यानंतर. तुम्हाला जर आंबा चिरून नसेल घालायचा तर तुम्ही ह्याची प्युरी करून सुद्धा घालू शकता. मिक्सरमधनं छान प्युरी करायची आणि ती ह्यामध्ये घालायची. त्यानंतर हे चांगलं परतून झालं की गरम केलेलं दूध आपण यामध्ये घालणार आहोत. मी इथे दोन वाटी दूध घेतलं आहे, परंतु दोन वाटी पूर्ण एकदाच घालत नाही आहे, थोडं थोडं करून घालत आहे. एक वाटी दूध घालून चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामुळे ज्या गुठळ्या वगैरे असतील त्या चांगल्या फुटल्या जातात आणि त्यानंतर राहिलेलं दूध पुन्हा टाकून पुन्हा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं तर रवा जो आहे तो चांगला एकत्र मिक्स होतो. आणि आता आपला आंबा देखील तुम्ही बघू शकता चांगला गळून गेला आहे. आता आपण ह्यामध्ये वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे वेलची पावडर, जायफळ पावडर तुम्ही टाकून घेऊ शकता. त्याचप्रमाणे सात ते आठ केशरच्या काड्या टाकून घेतल्या आहेत आणि आता पुन्हा हे एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी केशर आंब्याचा वापर केला आहे, परंतु वरून आपण अर्धी वाटी साखर टाकून घेणार आहोत, कारण आंब्याचा गोडपणा तेवढा पुरेसा होत नाही. जर तुम्हाला थोडं कमी गोड खायला आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये साखर नाही टाकली तरीसुद्धा चालेल, पण एक साखरेचा थोडासा गोडवा ह्यामध्ये आवश्यकता आहे, म्हणून मग मी ह्यामध्ये थोडीशी अर्ध्या वाटी साखर टाकून घेतली आहे. आता साखर देखील चांगली एकजीव करायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण हे आहे कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त गोड खायला आवडत असेल तुम्ही एक वाटी साखर इथे वापरू शकता.
चला तर आता हे सर्व छान एकजीव करून ह्यावरती आपण स्टीम ठेवून आंब्याचा शिरा वाफवून घेणार आहोत. पाच ते सात मिनटं छान अशी आपण वाफ काढून घेतली आहे. आपला रवा जो आहे तो चांगला फुलला आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या शिऱ्याला चांगलं असं तूप सुटलं आहे. आता पुन्हा एकजीव करून घ्यायचा आहे. एकदा चमचा फिरून घ्यायचा आहे की आपला शिरा खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुटसुटीत आणि मऊसूद असा हा शिरा बनवून तयार झाला आहे आणि रंगसुद्धा खूप सुंदर आला आहे. आपला हा चविष्ट असा आंब्याचा शिरा बनवून तयार झाला आहे. तुम्ही हा सर्व करू शकता. गरमागरमच शिरा खूप छान लागतो. आजची आपली ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अजून तुम्हाला कुठल्या कुठल्या रेसिपी बघायला आवडतील माझ्या चॅनलवरती ते देखील मला सांगा. आणि जर तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन नक्की क्लिक करा. म्हणजे अशा झटपट सोप्या आणि अगदी इन्स्टंट चविष्ट बनणाऱ्या रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. सो तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती मिळेल. सो चला लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.